आतापर्यंत जेवढे पदार्थ आपण केलेत ना, त्यातला सगळ्यात पटकन होणारा हा पदार्थ आहे. मला वाटतं चमच्यापेक्षा जास्त हाताने खाल्लं तर ते चांगलं लागेल, त्यामुळे मी चमचा बाजूला ठेवते. नमस्कार, जुनं ते सोनं असं हे चॅलेंज आपण सुरू केलेलं आहे. इन्स्टावरती मला कमेंट आली होती, वैशूने कमेंट केली होती की मक्याच्या कण्या ट्राय कर, आणि आज आपण तेच करणार आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रसिद्ध आहेत कण्या आणि त्यासोबत त्या हेल्दी देखील असतात. तर चला करूया. आता यासाठी आपल्याला दोनच गोष्टी लागणार आहेत, एक तर या मक्याच्या कण्या आणि मीठ. आणि या दोन गोष्टींमध्येच आपल्या मक्याच्या कण्या तयार होणार आहेत. आणि हे कण्या जे आहेत ना भिजवलेले, ते सात आठ तास किंवा मग पूर्ण रात्रभर आपल्याला तसंच ठेवावं लागतं. आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी भिजवलं, पण मी आधीच रात्री हे भिजवून ठेवलं होतं. हे आता रात्रभर भिजवल्यानंतर अ, जराशा फुलल्यात त्या कण्या आणि त्यामुळे त्या लवकर शिजतील आणि खायला देखील चांगल्या लागतील. आपण हे पाणी उकळायला ठेवलंय, ज्यामध्ये आपल्याला ह्या कण्या घालायच्या आहेत. पाणी उकळल्यानंतर, आणि पाणी उकळलंय, आता हे आपण वैरून घेऊयात. म्हणजे उपीट उपमा वगैरे आपण कसं करतो ना त्या पद्धतीनं. कण्या आपण ह्या शिजवायला ठेवल्यात आणि त्या शिजूपर्यंत आपण ताक करून घेतोय, कारण तुम्हाला माहित असेल कण्या ताकासोबतच भारी लागतात आणि हे शिजेल तोपर्यंत आपलं ताक देखील होईल. करूया. आपण हे मीठ टाकलंय चवीपुरतं आणि मस्त याला हलवून घेऊयात. ह्याला असं थोड्या थोड्या वेळानं हलवावं लागतं, नाहीतर मग ते खाली चिकटतं आणि गाठी होतात त्याच्या, आणि मग ते खायला चांगलं नाही लागत.
आतापर्यंत जेवढे पदार्थ आपण केलेत ना त्यातला सगळ्यात पटकन होणारा हा पदार्थ आहे. म्हणजे कान-, पाण्यामध्ये कण्या टाका आणि त्या शिजल्यानंतर ताकासोबत खा, एवढा सिंपल आहे. म्हणून, अ, वाटतं की आपल्या इकडे, अ, गावाकडल्या भागामध्ये हा जास्त केल्या जायच्या शेतात जाताना. हे थोडंसं थंड व्हायला आपण ठेवूयात, म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित खाता येईल ताकासोबत. कण्या आपल्या ज्या आहेत ना थोड्याशा थंड झालेत हलक्या, आणि आपण आता ह्याला खाऊ शकतो. आपण यामध्ये थोडंसं ताक घातलंय आणि ताक घातल्यामुळे, अ, त्याची चव आणखीन जराशी वाढते. आता बघूयात आपण हे कसं लागतंय. तर मला वाटतं चमच्यापेक्षा जास्त हातानं खाल्लं तर ते चांगलं लागेल, त्यामुळे मी चमचा बाजूला ठेवते. हम्म, आता कण्या खायची मजा जी आहे ना ती अशीच येते, चमच्याने ती येत नाही. आणि कोणताही पदार्थ असो तो हाताने खाल्ल्यानंतर जरा जास्त चवीला लागतो असं मला वाटतं. आणि आता, अ, हा व्हिडिओ कसा वाटला, अ, कण्या तुम्ही खाल्ल्यात की नाहीत, आणि, अ, तुमच्याकडे अशा काही रेसिपीज असतील तर प्लीज हे सगळं मला कमेंटमध्ये कळवा. आणि मी हे संपवते, तुम्ही तोपर्यंत थोडीशी वाट बघा, मी आणखीन असे पदार्थ घेऊन येत राहीन तुमच्यासाठी. बाय.